तर शेतकरी मित्रांनो, आज आपण भाताच्या प्लॉटवरती आलेलो आहे आणि भाताच्या प्लॉटवरती आता लागवडी झालेल्या आहेत बऱ्यापैकी. आणि लागवड झाल्यानंतर खताचं शेड्यूल कसं असावं या संदर्भातली मी माहिती देणार आहे तुम्हाला, की त्या खताचा वापर केल्यानंतर ना आता अलीकडचे आपले शेतकरी काय करतात की भाताची जास्त प्रमाणात नुसती वाढ होण्यासाठी किंवा काळोखी येण्यासाठी, शाईन येण्यासाठी, उंची वाढण्यासाठीच भाताला खतं देतात. पण ही खतं दिल्यामुळे नुकसान आपलं काय होतं, तर पुढे जाऊन आपल्याला ज्यावेळी आपलं भात तवरी टाकतं आणि ते तवरी टाकल्यानंतर ना भाताची हाईट वगैरे मोठी झालेली असते आणि त्यावेळी त्याला तवरीचा सुद्धा लोड सहन होत नाही आणि ते भात आपलं पडलं जातं. ऐन आपलं उत्पन्न काढायच्या काळात ते पडतं आणि ते पडल्यानंतर ना आपलं नुकसान असं होतं की त्या ठिकाणी उंदीर लागतो आणि काढणी करत असताना मशीनच्या सुद्धा ते घासामध्ये येत नाही, त्यामुळे आपलं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. पण या ठिकाणी केलं काय पाहिजे आपण, तर भाताची सर्वांगीण वाढ कशी होईल याचा विचार केला पाहिजे आपण. सर्वांगीण वाढ म्हणजे काय असतं मित्रांनो, तर तुम्हाला सांगतो, भातांची सर्वांगीण वाढ म्हणजे फक्त की भात आपलं हाईट वाढणं किंवा भाताची काळोखी असणं, भात चांगलं दिसणं हे नाही. तर भाताची सर्वांगीण वाढ होण्यासाठी हा पाठीमागचा संपूर्ण प्लॉट जो आहे आपला, आपण तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय किंवा हा माझ्या हातामध्ये जे आहे हे व्हिडिओमध्ये बघताय, ते याच्यासाठी आपण संपूर्ण ट्रीटमेंट जी मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तीच या ठिकाणी केलेली आहे. आणि ही केल्यानंतर ना अशा पद्धतीने रिझल्ट आलेला आहे या ठिकाणी. तर हे फुटव्यांची संख्या, भाताची सर्वांगीण वाढ करणं महत्त्वाचं असतं. नुसती वाढ करून आपण उत्पन्न आपल्याला मिळत नाही किंवा ते उत्पन्न तवरी सुद्धा त्याला झेपत नाही त्या भाताला. तर सर्वांगीण वाढ करणं म्हणजे काय, तर मुळांची संख्या, पांढऱ्या मुळांची संख्या पण चांगली पाहिजे. पांढऱ्या मुळांची संख्या चांगली झाली पाहिजे, मुळांना बुरशी न लागली पाहिजे, खोडांची जाडी पाहिजे, हे बघू शकता, ही खोडाची जाडी पाहिजे, खोडाची जाडी पाहिजे, फुटव्यांचं प्रमाण चांगलं पाहिजे, फुटव्यांचं प्रमाण चांगलं पाहिजे, उंची चांगली पाहिजे, पानाची जाडी चांगली पाहिजे आणि कुठलेही स्कॉर्चिंग नाही पाहिजे, चट्टे नाही पाहिजे, पिवळापणा नाही पाहिजे. तर असा सर्वांगीण वाढ जर झाली तर तुमचं खाली जर भाताचे मुळं मजबूत असतील तर वरची वाढ चांगली होणार आहे. खोड जर मजबूत असेल तर तवरी तुमची जास्त स्ट्रॉंग पडणार आहे आणि स्ट्रॉंग तवरी पडली की खोडाच्या जेवढी जाडी असते तेवढी चांगली आपली तवरी पडते मित्रांनो. ही आपण दक्षता घेतली पाहिजे. तर बरेचसे शेतकरी फक्त आपल्या भातामध्ये युरियाचा वापर करतात, तर हे अतिशय चुकीचं आहे. भाताची सर्वांगीण वाढ करायची असेल, सर्वांगीण विकास आणि जास्त उत्पन्न चांगलं मिळवायचं असेल तर या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला खतांचं नियोजन सांगणार आहे तेच नियोजन तुम्ही परफेक्ट केलं पाहिजे आणि तसेच आपण खतं वापरली तर हा प्लॉट बघताय अशा पद्धतीनंच तुमचा सुद्धा प्लॉट येणार आणि तुम्ही उत्पन्न सुद्धा एकरी 40 क्विंटलपर्यंत उत्पन्न काढू शकणार आहे. जर लहान लहान प्लॉट असतील 10 गुंठ्याचे 5 गुंठे, तर गुंठ्याला एक पोतं तरी तुम्ही हमखास उत्पन्न काढू शकता हे जर खत वापरलं तर. आणि एक वेळेस मित्रांनो हे खत वापरायचं आहे तुम्ही, फक्त एक वेळेसच खत वापरलं तर एवढं उत्पन्न मिळू शकतं. आता ह्या सुरुवात करूयात आपण खतांच्या माहितीसाठी. तर याच्यामध्ये मित्रांनो कोणती खतं वापरायची, तर सुरुवातीला काय असतं की भाताला फक्त नायट्रोजनची गरज नसते, तर भात पिकाला गरज असते कशाची? नायट्रोजनची सुद्धा असते, अमोनियमची सुद्धा असते, झिंक असतं, बोरॉन असतं, कॉपर असतं, पुन्हा झिंक, बोरॉन, कॉपर, मॅंगनीज असतं. त्या अशा प्रकारच्या सूक्ष्म अन्नद्रव्यांची सुद्धा भाताला घटक असते, ह्युमिक असेल, फुलविक ऍसिड असेल. तर ह्या गोष्टी आपण दिल्या तर भाताची सर्वांगीण वाढ होते. पण बरेचसे शेतकरी काय करतात की फक्त युरियाच वापरतात. तर यासाठी आपण सुरुवातीला खतांचं नियोजन करत असतो त्यावेळी झिंक सल्फेट सर्वात महत्त्वाचं, झिंक सल्फेट त्याच्यामध्ये घेतलं पाहिजे. झिंक सल्फेट एकरी 7 ते 8 किलो, 33% वाला जर असेल तर 7 ते 8 किलो आणि 21% वाला असेल तर एकरी 10 किलो आपण झिंक सल्फेट वापरलं पाहिजे. त्याच्यामध्ये आपण मायक्रोन्युट्रिएंट्स घटक येणारे, मायक्रोन्युट्रिएंट्समध्ये मिळणारे सगळे जे असतात, कॉपर असतं, झिंक असतं, बोरॉन असतं, सल्फेट असतं, मॅंगनीज असतं, हे आपण ह्याच्यातलं मायक्रोन्युट्रिएंट्स फॉर्ममधलं त्याच्यामध्ये मिक्स करायचं झिंक सल्फेट आणि त्याच्याबरोबर आपण अमोनियम सल्फेट आणि युरिया 35 ते 40 किलो युरिया याचा त्याच्यामध्ये वापर करायचा आणि असा हा भेसळ डोस तयार करायचा आणि आपल्या भाताला द्यायचा. या भाताला हा डोस दिल्यानंतर ना ह्या एका डोसवरती तुम्ही चांगल्या पद्धतीने उत्पन्न काढू शकता. मुळांची सुद्धा वाढ होणार आहे, काळोखी राहणार आहे, पिवळपणा जर भातामध्ये असेल तो निघून जाणार आहे, काळोख येणार आहे. परत त्याचबरोबर भाताचं खोड जाड होणार आहे, मुळांची वाढ होणार आहे, फुटव्यांमध्ये वाढ होणार आहे आणि अशा पद्धतीनं सर्वांगीण तुमच्या प्लॉटचा विकास होईल आणि तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळेल मित्रांनो. तर मित्रांनो, या खताचा आणि या माहितीचा नक्कीच अवलंब करून तुम्ही सुद्धा तुमच्या प्लॉटवरती चांगलं उत्पन्न मिळवू शकता. तर माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.